सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी सौ विशाखा अजय येवतकर, यवतमाळ, सरव्यवस्थापक, सावित्रीशक्तीपीठ, पुणे, महाराष्ट्र. सर्वात आधी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय गुरुवर्य दशरथकुळधरण अण्णासाहेब यांना माझा जय ज्योती, जय सावित्री. तसेच तमाम सावित्रीच्या लेकींना आणि मान्यवर मंडळींना स्नेहपूर्वक जय ज्योती, जय सावित्री. मंडळींनो, आपणा सर्वांनाच माहिती आहे की आम्ही सावित्रीच्या लेकी सावित्री शक्तिपीठामार्फत अनेक उपक्रम राबवित असतो. त्याच अनुषंगाने आम्ही सावित्रीच्या लेकींनी या वर्षीपासून सलग 5 वर्ष वृक्षारोपण, वृक्षदिंडी सोहळा साजरा करण्याचं ठरविलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने आज आपणासमोर मी प्रस्तुत झालेली आहे. आम्ही सावित्रीच्या लेकी नेहमीच फुले दाम्पत्य विचारांवरती प्रबोधनात्मक कार्य करीत असतो, पण त्याचबरोबर कृतीयुक्त कार्य करण्याची देखील आवश्यकता आहे. तेव्हा महात्मा फुलेंच्या पाणी अडवा पाणी जिरवा या संकल्पनेवर आधारित आम्ही सावित्रीच्या लेकींनी झाडे लावा झाडे जगवा वृक्षदिंडी सोहळा साजरा करण्याचे ठरविलेले आहे. आणि मैत्रिणींनो, आपणा सर्वांनाच माहिती आहे की सध्या ही काळाची गरज आहे. वृक्ष संवर्धन करणे खरोखर फार गरजेचे आहे. ज्या प्रमाणात बेसुमार वृक्षतोड होते आहे त्या अनुषंगाने वृक्ष लागवड करणे देखील गरजेचे आहे. तेव्हा हा विषय लक्षात घेता आम्ही सर्व सावित्रीच्या लेकींनी ठरविलं की संपूर्ण महाराष्ट्रभर जिथे जिथे सावित्री शक्तिपीठाच्या शाखा आहेत तिथे आमच्या गुरुवर्यांच्या मार्गदर्शनाखाली समस्त सावित्रीच्या लेकी कमिटीतील 11 सदस्य घेऊन त्यांनी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्याचे ठरविले आहे. तेव्हा मी आपणा सर्वांना देखील विनंती करेल की आपापल्या भागात आपापल्या स्तरावर जसं शक्य होईल त्या अनुषंगाने आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम घ्यावा. आणि याच माध्यमातून मला आपणासमोर आज एक कविता आठवते आहे आणि ती मी आपणासमोर सादर करणार आहे. ती कविता आहे बापू काळे सरांची. चला तर मग माझ्या कवितेला सुरुवात करते. <clears throat> बापू काळे सरांची कविता. कवितेचे नाव आहे वृक्ष. स्वतः झेलुनी झळा उन्हाच्या, स्वतः झेलुनी झळा उन्हाच्या, शीतल छाया देत असे. स्वतः झेलुनी झळा उन्हाच्या, शीतल छाया देत असे. जगणे ज्याचे इतरांसाठी, वृक्षतयाचे नाम असे, वृक्षतयाचे नाम असे. किती वादळे येती जीवनी, मुळे रोवुनी स्थिर असे. किती वादळे येती जीवने, मुळे रोवुनी स्थिर असे.
हळूच हलता ऐसा भासे, हळूच हलता ऐसे भासे, स्मित हास्य तो करत असे, स्मित हास्य तो करत असे. स्वतः झेलुनी झळा उन्हाच्या, शीतल छाया देत असे, शीतल छाया देत असे. थकला जीव विसाव्यासाठी, थकला जीव विसाव्यासाठी, छायेत तयाच्या येत असे. जात धर्म न पुसता त्याची, शीतल छाया देत असे, शीतल छाया देत असे. जगणे ज्याचे इतरांसाठी, वृक्ष तयाचे नाम असे, वृक्ष तयाचे नाम असे. फळे देऊनी नीरनिराळी, आपणास तो भरवत असे. फळे देऊनी नीरनिराळी, आपणास तो भरवत असे. सरते शेवटी देहास आपुल्या, तोची तर जाळीत असे. सरते शेवटी देहास आपुल्या, तोची तर जाळीत असे. जगणे ज्याचे इतरांसाठी, वृक्ष तयाचे नाम असे, वृक्ष तयाचे नाम असे. जगणे ज्याचे इतरांसाठी, मरणही तयाचे नसे. जगणे ज्याचे इतरांसाठी, मरणही तयाचे नसे. मेल्यावर उपयोग तयाचा, सरपण म्हणून आपणास भासे, सरपण म्हणून आपणास भासे. नका कापू तयास तुम्ही, नका कापू तयास तुम्ही, तो तर आपुला मित्र असे, तो तर आपुला मित्र असे. रोज देहात श्वास भरुणी, रोज देहात श्वास भरुणी, जीवास आपुल्या जगवत असे, जीवास आपुल्या जगवत असे. अतिशय सुंदर अशी बापू काळे सरांची कविता वृक्षावर आधारित खरोखर माझ्या मनाला भावली. आज आपणासमोर सादर केल्याशिवाय राहवलं नाही. तेव्हा मी आपणा सर्वांना खरोखर मनपूर्वक विनंती करेल की आपण देखील वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपापल्या स्तरावर नक्कीच घ्या. माझ्या शब्दांना इथेच विराम देते आणि थांबते. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत जय ज्योती, जय सावित्री.